भिवंडी वाडा मनोर या चौसष्ट किलोमीटर लांबीच्या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे मागील चौदा वर्षापासून या मार्गावरून प्रवास करणारे स्थानिक जनता, प्रवासी, वाहन चालक, मालक त्रस्त झालेत. या रस्त्याचे दुरुस्ती कामात भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी, विधान परिषदेतील काळ्या यादीत ठेकेदारांसह टाकण्याच्या घोषणेची अंमलबजावणी करावी, या रस्त्याची श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी व सध्या काम दिलेल्या ईगल कंस्ट्रक्शन कंपनीने तात्काळ काम करावे अशा विविध मागण्यांसाठी भिवंडी जनआंदोलन समितीच्या वतीने प्रमोद पवार यांनी अंबाडी नाका येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनात पंचक्रोशीतील अनेक संघटना, संस्था यांनी पाठिंबा दिला आहे.
कुणबी आमच्या मागण्या पुऱ्या करा. श्वेतपत्रिका जारी जाहीर करा. भिवंडी वाडा महामार्गाचा घोटाळा उघड करा. भिवंडी वाडा महामार्गाचा घोटाळा उघड करा. प्रमोद अरे भ्रष्टाचारात कोण भागीदार?
ते घडलेलं आपण बघितलेलं आहे आणि कुणालाही.
आताच एक अतिशय आनंदाची बातमी आहे. कुणबी सेनेचे आहे, कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही. करोडो रुपये आले तरी ही मंडळी विकणार विकण्याचे ते आजच्या आज बॅनर त्यांनी कंपनीने लावले पाहिजेत. लावायला पाहिजेत का नको? लोकांना कसं काय? सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि हे आंदोलन अतिशय सनदशीर मार्गाने महात्मा गांधींनी दिलेल्या ऐंशी आपल्यापासून गालबोट लागणार नाही. विरोधक गालबोट लावण्याचा प्रयत्न करतील, त्यांचं पोलीस काय करतील ते ठरवतील. या समितीच्या वतीने त्यांच्या मनपूर्वक आभार. अध्यक्ष बाळाराम शिंदे, बळीराम शिंदे यांनी, किसन जाधव, अर्जुन कदम सरचिटणीस यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी त्यांचं सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते शांताराम पाटील साहेब उपस्थित आहेत. त्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं मी विनंती करतो.
सर, चौदा वर्षापासून भिवंडी वाडा मनोर या रस्त्याचा वनवास संपत नाही. रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत, मोठमोठे अपघात होतात. माझ्या बाजूलाच मयत यश मोरे मडक्याचा पाड त्याचे वडीलही बसलेले आहेत. अशा यश मोरे सारख्या असंख्य लोकांचा या रस्त्याने बळी घेतला. रस्ता खड्डेमुक्त झाला पाहिजे, सुरक्षित रस्ता झाला पाहिजे, लवकरात लवकर रस्त्याचं काम झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरं म्हणजे या रस्त्यामध्ये जवळपास दीडशे कोटी रुपये दुरुस्तीला आले. जिजाऊ कंस्ट्रक्शन असेल, मयूर कन्स्ट्रक्शन असेल, हर्षद गंधे असेल, यांसारखे जे कोणी ठेकेदारांनी यात भ्रष्टाचार केला आहे त्या ठेकेदारांवर कारवाई झाली पाहिजे. जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या बाबतीत विधान परिषदेमध्ये माननीय बांधकाम मंत्र्यांनी घोषणा केली की त्यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे, तरीही त्यांना पुन्हा काम चाळीस कोटीचं मिळालं. हा अन्याय आहे, हे बोगसपणा आहे, याबाबत कारवाई झाली पाहिजे आणि या भिवंडी वाडा मनोर रस्त्याची श्वेतपत्रिका जाहीर झाली पाहिजे, जेणेकरून सगळ्या पब्लिक समोर हा घोटाळा आला पाहिजे. या आमच्या सरळ मागण्या घेऊन मी प्रमोद पवार आणि माझे सह सगळे सहकारी भिवंडी जन आंदोलन समिती, इथल्या स्थानिक तरुणांची जी समिती आहे, या रस्त्यासाठी एकत्र आलेल्या तरुणांची समिती आहे, या माध्यमातून आज आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा सर, या रस्त्यावर आतापर्यंत बावीस आंदोलनं झाली, बासष्ट वेळा पत्रव्यवहार झाला वेगवेगळ्या लोकांनी, मात्र रिझल्ट मिळाला नाही. आज आम्ही निर्णायक लढा सुरू केलेला आहे. मला मरण तरी बहात्तर, पण या रस्त्याला खड्डेमुक्त झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. या रस्त्याचा भ्रष्टाचार बाहेर आल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि दीडशे कोटी जे आमचे टॅक्स पेयरचे पैसे आहेत, या जनतेचे पैसे आहेत, ते ज्यांनी ज्यांनी लुबाडले त्यांना कारवाई करावी, काळ्या यादीत टाकावं आणि हे खड्डे तातडीने दुरुस्त करावे. पाच पाच वर्ष ज्यांच्याकडे दायित्व दुरुस्ती आहे, म्हणजे डीएलपी आहे, ती या जिजाऊ कंस्ट्रक्शन सारख्या कंपनीने सेहेचाळीस करोड रुपये बावीसला दुरुस्तीला काढलेत, पण त्यांच्याकडे दोन हजार एकोणतीस पर्यंत डीएलपी आहे. दोन हजार एकोणतीस पर्यंत त्यांनी खड्डे भरायचे, पण ते खड्डे न भरल्यामुळे यश भाऊ दगावला, नेहा शेख सारखी आमची बहीण दगावली. तर यांना न्याय मिळाला पाहिजे, या कंपन्या काळ्या यादीत टाकल्या पाहिजेत आणि तातडीने रस्त्याचे सगळे खड्डे भरून रस्ता खड्डेमुक्त झाला पाहिजे, ही आमची मागणी.